22 जानेवारी 2024 रोजी होणाऱ्या श्रीराम मंदिरात मूर्ती प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमासाठी हरिभजनी पंथी गंबरे गुरुजी यांना उपस्थित राहण्याचे निमंत्रण. म्हसवड प्रतिनिधी. 22 जानेवारी 2024 रोजी होणाऱ्या श्रीराम मंदिरात मूर्ती प्राण प्रतिष्ठापना कार्यक्रमासाठी हरिभजनी पंथी गंबरे गुरुजी यांना उपस्थित राहण्याचे निमंत्रण देण्यात आले आहे. हरिभजनी पंथी नारायण गंबरे गुरुजी महाराजांना अयोध्येच्या श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापनेसाठी उपस्थित राहण्याचे निमंत्रण देण्यात आले आहे. दिनांक 18 जानेवारी रोजी ते पंढरपूर ते अयोध्येकडे रेल्वेने प्रस्थान करणार आहेत. हरिभजनी पंथी गंबरे गुरुजी यांनी सामाजिक धार्मिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. विश्व हिंदू परिषदेचे महाराष्ट्र राज्य विभागाचे धर्माचार्य म्हणून ते कार्यरत आहेत. 1994 साली श्रीराम रथयात्रा आणि कारसेवेत ते सहभागी झाले होते. तसेच कीर्तन आणि प्रवचन या माध्यमातून सामाजिक उपक्रम त्यांनी हाती घेतले आहेत. वारकरी संप्रदाय वाढवण्यासाठी ते गावोगावी युवकांना प्रशिक्षण देत असतात. वारकरी संघाच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन ते करतात. ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आयोजित करून समाज परिवर्तनाच्या चळवळीत सहभागी ते झालेले आहेत. वयाच्या 70व्या वर्षी त्यांनी 2 वेळा पायी नर्मदा परिक्रमा पूर्ण केली आहे. महाराष्ट्रातील विविध संत महंत यांच्या समवेत त्यांनी धर्मजागृती केली आहे. त्यांचे विविध सामाजिक आणि धार्मिक संस्थांच्या वतीने या कार्यक्रमाला जाण्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.
22 जानेवारीला मूर्ती प्राणप्रतिष्ठा जो कार्यक्रम होणार आहे त्याच्यासाठी अयोध्येवरून आलेलं निमंत्रण स्वीकार करून 18 जानेवारीला संध्याकाळी आम्ही पंढरपूरला मुक्कामाला जातोय. सकाळी 19 जानेवारीला 8 वाजता ज्ञानगंगा या रेल्वेनं आम्ही प्रवासाला निघतोय. सकाळी 8 वाजता पंढरपूरहून गाडी सुटेल आणि 20 तारखेला सकाळी 7:30 वाजता आम्ही प्रयागराजला पोहोचतोय. तिथं विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते तिथून आमची व्यवस्था प्रयागराजवरून अयोध्येला जाण्याची व्यवस्था करणार आहे. अयोध्येला गेल्यानंतर विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते तिथून सर्व येणाऱ्या निमंत्रणाच्यासाठी सुंदर असं टेंट तयार केलेले आहेत, धर्मशाळा आहेत, विश्व हिंदू परिषदेची कार्यालय आहेत. त्या ठिकाणी येणाऱ्या सर्व संत महंत आणि निमंत्रित राम भक्तांच्यासाठी त्या ठिकाणी विश्व हिंदू परिषदेमार्फत अतिशय उत्तम अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर मुक्कामाची व्यवस्था आणि सर्व व्यवस्था केलेली आहे. सकाळी 20 तारखेपर्यंत 20 जानेवारीपर्यंत सर्व निमंत्रितांनी अयोध्येला पोहोचावं असं त्या पत्रामध्ये उल्लेख केलेला आहे. आणि 22 जानेवारीला 11 बरोबर 11 वाजता प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. 11 वाजण्यापूर्वी म्हणजे 10 वाजता सर्वांना त्या ठिकाणी प्रवेश मिळणार आहे. आणि हा कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर प्रधानमंत्रीजी यांचं दर्शन होईल आणि त्यानंतरच इतर लोकांना दर्शनाची परवानगी मिळणार आहे. आपलं महाराष्ट्रातून आपले एक भाग्य आहे आपण की या महाराष्ट्रामधून अनेक रत्न जन्माला आलेत, अनेक संत महात्मे जन्माला आले. त्याच्यामध्ये गोविंदगिरीजी व्यास की ज्यांचा माझा अगदी फार निकटचा संबंध आहे, राम मंदिराचे ते कोषाध्यक्ष आहेत आणि या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमामध्ये अगदी मुहूर्त काढण्याच्या ह्याच्यापासून सर्व ह्याच्यामध्ये त्यांचं फार मोठं मोलाचे योगदान आहे. गोविंदगिरीजी महाराज हे महाराष्ट्रातील नगर जिल्ह्यातील रहिवासी आहेत. त्याचप्रमाणे मलवडीचे शांतिगिरीजी महाराज अखिल भारतीय आनंद आखाड्याचे प्रधानमंत्री आहेत. अशी रत्न या सातारा जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून या राम मंदिराच्या योगदानासाठी ते उपस्थित राहणार आहेत. अनेक संत महंत, वारकरी, दिंडी मालक, फडकरी या सर्वांना निमंत्रित केलेलं आहे. आणि अशा आनंदमय वातावरणामध्ये शरयूच्या मातेच्या किनाऱ्यावर अयोध्येमध्ये या सर्व संत महंतांच्या सहवासामध्ये जाण्याचा, तिथं राहण्याचा, संगतीचा, पंगतीचा आणि रामरायाच्या दर्शनाचा लाभ सर्वांना मिळणार आहे. मी धन्यता मानतो की या सर्व कार्यक्रमामध्ये रामरायांनी मला इथं बोलवलं आणि सर्व होती संतांच्या भेटी, सर्व संत महात्मे भेटतील, त्यांच्या दर्शनाचा लाभ होईल, रामरायाच्या दर्शनाचा लाभ होईल. आणि या ज्यांच्या ज्यांच्या आशीर्वादामुळे मी तिकडे निघालो आहे या सर्वांना रामरायांनी सुखी करावं एवढीच रामरायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय श्रीराम.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.